राज्यमंत्री बच्चूभाऊ कडूंच्या प्रेरणेने आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या संकल्पनेतून जालिंदर दिवेकर यांचा उपक्रम. माननीय राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या प्रेरणेतून, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या संकल्पनेतून आणि जालिंदर दिवेकर यांच्या प्रयत्नातून दौंड तालुक्यातील तब्बल पंचवीस दिव्यांगांना जीवनउपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अल्मिको कंपनीचे कमलेश सर व हर्ष सर यांनी विशेष सहकार्य केले. दिव्यांग बांधवांना इलेक्ट्रिक व्हीलचेअर, वॉकर, कुबड्या तसेच अंध व्यक्तींसाठी सेन्सर स्टिक, मोबाईल व श्रवणयंत्र यांचे वाटप करण्यात आले. हा भव्य सोहळा गुरुवर्य स्वामी समर्थ तात्यासाहेब ढमाले यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन यवत पोलीस स्टेशन अंकित पाटस, पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, शिवाजी ढमाले, चेअरमन दौंड तालुका खरेदी विक्री संघ मंगेश फडके, दारूबंदी अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, माजी सरपंच संतोष भोसले कुसेगाव यांच्या शुभहस्ते झाले. या उपक्रमात दिव्यांग बांधवांना मदत मिळवून देण्यासाठी प्रहार संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते जालिंदर दिवेकर यांच्यासह महेश दीक्षित, जगदीश निंबाळकर, राजेंद्र निंबाळकर, मालोजी फरगडे, प्रकाश शितोळे, देवांश निकम, बाळासाहेब शिंदे, प्रल्हाद तट्टू, बाळासाहेब भागवत, अनिल शिंदे, अजित मापारी, बाळू काळे, नामदेवकाका जगताप, सोमनाथ खुडे, भुजंग जगताप, नवनाथ मोरे, रोहिणी खळदकर, अनिता मुळे, उज्ज्वला शितोळे, प्रियांका निकम आदी कार्यकर्त्यांनी मोठी मेहनत घेतली. यावेळी परिसरातील मान्यवर, गावकरी व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. न्यूज मराठी लाईव्हसाठी वृत्तनिवेदिका प्रियदर्शनी पाटील, पुणे. आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
आज आपण दिव्यांगासाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून व खासदार केंद्रीय मंत्री मुरली मुरलीधर मोहोळ साहेब यांच्या शुभ हस्ते काही पुण्यामध्ये अ, साहित्य वाटप झालं होतं. त्यामध्ये आपल्या दौंड तालुक्यामध्ये दिव्यांगांसाठी अ, सेन्सर मोबाईल असतील, व्हीलचेअर असेल, अ, व्हील कुबडे असतील, अ, काठी असेल सेन्सरची, असे अनेक साहित्य वाटप झाले. या प्रसंगी आपल्या स्वामींच्या दरबारांचे अ, दरबारामधले तात्या महाराज धमाले, तसेच आपल्या पाटस पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीणजी सपंगे साहेब, तसेच आपल्या खरेदी विक्री संघाचे सभापती शिवाजी बापू ढमाले, तसेच आपला सर्वच मित्र परिवार हा मोठ्या संख्येने उपस्थित होऊन आज आपण दिव्यांगांना एक आधार, अ, कशा पद्धतीने आपण एक समाजात चांगलं काम करू शकतो याचा आदर्श निर्माण करण्यासाठी हा कार्यक्रम आज आ- आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. यामध्ये इतरही आज तालुक्यामध्ये दिव्यांग असतील तर त्यांनी अ, भेटी घेऊन किंवा फोन फोन जरी केला किंवा गावातील सरपंच असतील, मान्यवर पदाधिकारी असतील, यांना जरी संपर्क केला व त्यांनी आमच्याशी संपर्क केला तर आपण त्यांच्यापर्यंतही ही मदत पोहोचवली जाईल. आणि ही सर्व मदत ही विनामूल्य आहे. त्याच्यात म्हणजे संजय गांधी असेल किंवा इतर तुमच्या दिव्यांग योजना असतील, कारण की ह्याच्यात एकही रुपया त्या दिव्यांगांनी द्यायचा नाही. फक्त कागदपत्र, you I D card काढणे असेल तर ते you I D card काढण्यासाठी सुद्धा आम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे मोफत करून देतो. म्हणजे कोणतंही वजं त्या पुढल्या लाभार्थ्यावर राहणार नाही, हे ह्या अ, व- ह्याच्यात जाहीर करतो. त्यामुळे आपल्या माध्यमातून सर्वांच्या जेवढ्या अ, गरजू लाभार्थ्यापर्यंत पोहोचता येत असेल तर आपण पोहोचू, हे सर्वांच्या समोर आश्वासन देतो आणि मी थांबतो. यानंतर बाप्पू बोलताय का?